सातपूर विभागीय निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर मनपा विभागीय कार्यालयात सातपूर विभागातील सर्व प्रभागातील इच्छुक उमेदवारांसाठी मार्गदर्शन बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार निवडणूक प्रक्रियेसंदर्भातील सर्व नियम व अटींची सविस्तर माहिती देण्यात आली. या बैठकीनिमित्त सातपूर विभागातील विविध राजकीय पक्षांचे इच्छुक उमेदवार तसेच आजी माजी नगरसेवकांची मोठी उपस्थिती दिसून आली. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, एनओसी, शपथपत्र, अनामत रक्कम आदी बाबींबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आल्याचे डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांनी सांगितले.
दोन हजार पंचवीस सव्वीस ते आपण आता प्रक्रिया सुरू केलेली आहे. तेवीस डिसेंबर पासून तर तीस डिसेंबर पर्यंत आपली नामनिर्देशन प्रक्रिया चालणार आहे. नॉमिनेशन फॉर्म भरताना नॉमिनेशन फॉर्म मधली माहिती आणि शपथपत्रातली माहिती अचूकरित्या कशी भरावी, जेणेकरून त्यांचे नामनिर्देशन पत्र फेटाळले जाणार नाही, या संदर्भात इच्छुक उमेदवार, राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांचा आपण आज इथं मार्गदर्शनपर बैठक घेतलेली आहे आणि जे काही अडचणी त्यांना येणार आहेत त्या संदर्भात आम्ही त्यांच्या सतत संपर्कात राहणार आहोत.
तर जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे अ, उमेदवार असतील त्यांच्याबद्दल
गुन्हेगारी पार्श्वभूमी संदर्भातली सगळी माहिती उमेदवाराला शपथपत्रामध्ये द्यायची आहे. त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहे, त्या दाखल गुन्ह्यांचं सध्याचं स्टेटस काय आहे, चौकशीवर आहे किंवा न्यायालयात प्रलंबित आहेत वगैरे ते द्यायचं आहे, किंवा यापूर्वी त्याला काही शिक्षा झालेली असेल, दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा झालेले किती गुन्हे आहेत किंवा एका वर्षापेक्षा जास्त शिक्षा झालेले कोणते गुन्हे आहेत, त्या गुन्ह्याचा नंबर, त्याच्यात लागलेले कलम वगैरे ही सगळी माहिती त्यांनी शपथपत्रात द्यायची आहे आणि ही माहिती आपण मतदारांच्या माहितीसाठी प्रसिद्ध करणार आहोत.
याप्रसंगी सातपूर विभागीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुरेंद्र देशमुख, नरेंद्र शिंदे, सुमन गवळी आदी उपस्थित होते. बैठकीदरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी सातपूर पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.